तुमचं विदर्भातलं गणित काय आहे? कारण विदर्भातला पराभव हा गेल्याही वेळेला तुम्हाला 105 पर्यंत घेऊन आला होता. याही वेळेला विदर्भात पराभव होऊ नये म्हणून काय करणार आहात आणि एकूण महाराष्ट्रासाठीची तुमची तयारी काय आहे?
नाही, आता विदर्भामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विजय व्हावा याची तयारी सुरू झाली. काल सुद्धा 10 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत आम्ही जिल्हानिहाय बैठका माननीय बावनकुळे साहेबांनी मी स्वतः आम्ही घेतले आहे. आमच्या ज्या काही उणीवा आहे ते आयडेंटिफाय केले आहे. कार्यकर्त्यांमध्ये आत्ताही जोश आहे, त्याचा जो जोश आहे तो वाढवणे गरजेचं आहे. निवड प्रक्रिया जी उमेदवाराची आहे तीही वेगाने करत उमेदवाराच्या निवड प्रक्रियेची गती वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जनहिताच्या ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा कार्यकर्ता हा जनतेपर्यंत घराघरापर्यंत जावा याचीही योजना आम्ही करतोय. आणि दुसरीकडे तुम्ही बघितलं असेल की काँग्रेस ही द्विधा मनस्थितीत आहे. आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, एकीकडे टीका करायची, दुसरीकडे मंडप टाकून फॉर्म भरायचे, तिसरीकडे हायकोर्टात जायची भाषा करायची, चौथीकडे काँग्रेसकडून व्हिडिओ जारी झाला आणि एक आमची बहीण त्या व्हिडिओमध्ये सांगते की आम्हाला 1500 रुपये नको.
जी,
तर काँग्रेसवाल्यांनी घेऊ नये ना, आम्ही कुठं म्हणतो. म्हणजे काँग्रेसच्या भगिनींना जर 1500 रुपये नको असेल तर काही जबरदस्ती नाही आहे सरकारची की तुम्ही पैसे घ्या, पण दुसऱ्यांनी घेऊ नये, दुसऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवताना तिथं मात्र अपप्रचार करायचा, सांगायचं आमचं सरकार आल्यानंतर आम्ही योजना बंद करू, किंवा कधी सांगायचं राज्याच्या तिजोरीत पैसे नाही.
जी,
मी वारंवार सांगतोय की आपलं राज्य सुदृढ आहे, सक्षम आहे, आर्थिक दृष्टिकोनातून अतिशय मजबूत आहे, पण गरीब बहिणीपर्यंत 2 कोटी 48 लाख बहिणीपर्यंत पैसे पोहोचवायचा विषय आला की आमच्या या मित्रांचं, महाविकास आघाडीच्या मित्रांचं पोट दुखतं.
अगदी याच्यावरच सुधीर भाऊ, याच्यावरच अगदी.
आता याला योग्य पद्धतीने जनते